नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण मस्त चमचमीत, झणझणीत आणि झटपट तयार होणारी काळ्या चण्याची भाजी किंवा कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे कालवण तुम्ही भात, भाकरी, चपाती, पुरी कशासोबतही खाऊ शकताय. अगदी मस्त लागतं. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर प्रथम त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. वाटणासाठी इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे, 1 टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मिक्सरवरून थोडंसं रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा याप्रमाणे. तर हे कालवण मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये 2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी इथं मी एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि एक मसाला वेलदोडा घेतलेला आहे. त्याची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी चांगली खमंग अशी बसली की मग यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते घालायचं आणि लगेचच याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. तुम्हाला जर इथं आलं लसणाची पेस्ट वापरायची नसेल तर कांदा आणि टोमॅटो आपण जेव्हा वाटून घेतले त्यामध्ये तुम्ही आलं आणि लसूणसुद्धा घालू शकताय. आता हे आपल्याला 1-2 मिनटं तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं हे मसाले तेलावर चांगले परतून घेतले, यापासून छान सुगंध यायला लागला. आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथं मी 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट घालायचं, अगदी थोडासा आमचूर पावडर घातलेला आहे. जर तुम्हाला आमचूर पावडर घालायचं नसेल तर स्किप करू शकता. इथं तुम्ही छोले मसाला किंवा चणा मसालासुद्धा घालू शकताय. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे मसालेसुद्धा आपल्याला चांगले तेलावर परतून घ्यायचे आहेत. पण मसाले खाली करपायला नको यासाठी इथं आपण थोडं याच्यामध्ये पाणी घालूयात, म्हणजे मसाले खाली तळाला चिकटणार नाहीत. आता हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 2-3 मिनटं मसाले परतून घेतले, मसाल्यांपासून छान असं तेल सेपरेट झालेलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आता इथं मी 2 मीडियम आकाराच्या बटाट्यांच्या फोडी करून घेतल्या, त्या घातल्या. त्याचबरोबर इथं माझ्याकडे मोड आलेले काळे चणे आहेत ते घातले. आता हे काळे चणे आणि बटाटे हे सुद्धा मसाल्यांमध्ये एखाद मिनटं चांगले परतून घ्यायचे. तेलामध्ये हे चांगले परतून झाले की गॅस कमी करायचा आणि कमी गॅस करून याच्यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे सर्व मसाल्यांचे फ्लेवर चण्यामध्ये सुद्धा उतरले जातील. 3-4 मिनटं मी याला वाफ काढून घेतली. खूप छान आता सुगंध यायला लागलेला आहे. तेलसुद्धा सेपरेट झालेलं आहे आणि खूप मस्त दिसते. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. हे चांगलं मिक्स झालं की याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी इथं साधारण 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार इथं पाणी वापरू शकताय. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि याला मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या किंवा चणे शिजेपर्यंत शिजवून घ्या. मी कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या आणि आता खोलून घेऊयात. तर पाहू शकता अगदी मस्त हे आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि चणेसुद्धा अगदी सॉफ्ट असे शिजलेले आहेत. ही भाजी तुम्ही भात, भाकरी, चपाती, पुरी बरोबर सुद्धा सर्व करू शकता, मस्त लागते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.